बदलापूरमध्ये नागरिकांसाठी माफक दरात आरोग्य सुविधा देणारं दादा'ज क्लिनिक सुरू करण्यात आले. राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते मंगळवारी या क्लिनिकचं उद्घाटन करण्यात आलं. प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांच्या प्रयत्नातून बदलापुरातील नागरिकांना माफक दरात आरोग्य सुविधा मिळाव्यात यासाठी दादा'ज क्लिनिकची सुरुवात करण्यात आली आहे. या क्लिनिकच्या माध्यमातून नागरिकांना स्वस्त दरात औषध आणि आरोग्याच्या विविध तपासण्या करण्यास सोयीचं ठरणार आहे. यापूर्वी कॅप्टन आशिष दामले यांनी अजित पवारांच्या नावाने अनेक लोकउपयोगी उपक्रम राबवून नागरिकांना सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. आता नागरिकांना माफक दरात आरोग्याच्या सुविधा मिळणार असल्याने मंत्री संजय बनसोडे यांनी आशिष दामले यांचं कौतुक केलं. मंत्री संजय बनसोडे यांनी क्लिनिकचं उद्घाटन केल्यानंतर माध्यमांना प्रतिक्रिया देताना राज्यात दादांच्या नावाने एवढे उपक्रम कुठे सुरू असतील असं मला वाटत नाही, असं बोलून कॅप्टन आशिष दामले यांच्या उपक्रमाचं कौतुक केलं.
आमच्या सर्वांचे प्रेरणास्थान आदरणीय अजितदादांच्या नावाने दादा'ज क्लिनिक या ठिकाणी उभा करून सर्वसामान्य जनतेला आरोग्य आरोग्याच्या संदर्भामध्ये जे काही अडीअडचणी येत असतील ते त्या संदर्भामध्ये त्यांना ते न्याय देण्याची भूमिका किंवा आरोग्य तपासणीची भू- करण्याची भूमिका त्या आयुष्यमान आरोग्य मंदिरामधून त्या ठिकाणी होणार आहे. आणि शासनाच्या वतीनं सुद्धा या दवाखान्याला, या दादा'ज क्लिनिकला त्या ठिकाणी मदत त्या ठिकाणी होणार आहे. खरं तर या कार्यक्रमाला स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे प्रेरणास्थान माननीय अजितदादा पवार साहेब येणार होते, पण लोकसभेचं इलेक्शन आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, अनेक बैठका त्या ठिकाणी होत आहेत आणि त्या बैठकीत व्यस्त असल्यामुळं मला दादांनी सांगितलं की कसल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही त्या ठिकाणी जावा आणि त्या दादा'ज क्लिनिकचं उद्घाटन तुम्ही त्या ठिकाणी करा आणि जनतेला संबोधित करण्याचं काम सुद्धा करण्याच्या सूचना मला त्या ठिकाणी देता त्यांनी दिल्या, म्हणून त्या ठिकाणी मला येता आलं. इथं आल्यानंतर खूप आनंद झाला. हे सगळे उपक्रम पाहिल्यानंतर की महाराष्ट्रामध्ये कुठेही दादाच्या नावानं एवढे चांगले उपक्रम असतील असं तर मला त्या ठिकाणी वाटत नाही. म्हणून एवढे चांगले उपक्रम राबवल्याबद्दल मी आमचे आशिष दामले साहेब असतील किंवा प्रभाकर पाटील साहेब असतील किंवा त्यांची सर्व टीम, त्यांचं मी मनापासून कौतुक आणि अभिनंदन करतो.
यावेळी मंत्री संजय बनसोडे, प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले, शहराध्यक्ष प्रभाकर पाटील, डॉक्टर प्रमोद परितेकर, डॉक्टर योगेंद्र जावडेकर, समाजसेविका हर्षाली गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.